औरंगाबादमध्ये यंदाची लोकसभा निवडणूक ही चौरंगी होणार आहे. गेल्या वीस वर्षांपासून शिवसेनेची एक हाती सत्ता असलेल्या औरंगाबादमध्ये यंदा कुणाचा झेंडा फडकणार? विद्यमान खासदार chandrakant khaire यांच्यासमोर या निवडणुकीमध्ये अनेक आव्हानं उभी आहेत आणि पाहूयात या चौरंगी लढतीवरचा आमचा खास रिपोर्ट.
वीस वर्षांचा गड राखणार का शिवसेना? chandrakant khaire बंडखोरांचं आव्हान पेलतील का? कोणता उमेदवार कोणाची मतं खाणार? विश्लेषकांनाही जड जात आहे मतदारसंघाचं विश्लेषण. बावन्न दरवाजांचे शहर अशी ओळख असलेल्या औरंगाबाद शहरावर वीस वर्षांपासून शिवसेनेची एक हाती सत्ता आहे. महापालिकेत शिवसेना, जिल्हा परिषद शिवसेना, तर शहराचा खासदारही शिवसेनेचाच. त्यामुळे औरंगाबाद शहराला शिवसेनेचा गड मानला जातोय. पण या निवडणुकीत मात्र शिवसेनेसमोर अनेक आव्हानं उभी आहेत. chandrakant khaire यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचंही आव्हान उभं ठाकलंय.
शिवसेना भारतीय जनता पार्टी जी आमची आघाडी युती आहे ही सगळ्यात पुढे आहे. आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे संघटनेचं, शिवसेनेचं आहे, भारतीय जनता पार्टीचं आहे. आम्ही काय बाकीच्या सगळ्या पक्षांसारखा फार मोठा धिंगाणा शो आमच्याकडे नाही आहे, तर आमच्याकडे अतिशय व्यवस्थित ग्राउंड लेवलला आमचे शिवसैनिक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतात. त्यामुळं असं कोणी म्हणत असेल chandrakant khaire अडचण आहे, ते चुकीचं आहे.
गेल्या वीस वर्षांपासून ही जागा काँग्रेसकडे आहे. अनेकदा उमेदवार बदलून सुद्धा काँग्रेसला ही जागा जिंकता आली नाही. यावेळी हा मतदारसंघ राष्ट्रवादीला द्यावा यासाठी मागणी सुद्धा केली होती, परंतु काँग्रेसनं मागणी मान्य न करता सुभाष झांबड यांना औरंगाबादमधनं उमेदवारी दिली. सुभाष झांबड यांना उमेदवारी दिल्यामुळे नाराज अब्दुल सत्तारांनी बंड केलाय. त्यामुळे काँग्रेससमोर स्वकीयांचंही आव्हान उभं ठाकलंय.
मुस्लिम समाजसुद्धा त्यांना सेक्युलर माणूस पाहिजेत. जातीवादी शक्तीच्या पाठीशी जाऊन त्यांना माहिती आहे की आपलं काही समाजाचं भलं होऊ शकत नाही. त्यांना आता काँग्रेसचा हा पर्याय शिल्लक राहिला आहे. भविष्यामध्ये सेक्युलर म्हणून आपल्याला मदत करणारा पक्ष म्हणून त्यांना तोच पर्याय शिल्लक राहिला आहे. त्यामुळे आता शंभर टक्के मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, हे माझ्या पाठीशी राहतीलच. पण ते काय एक यंग जनरेशन आहेत, अठरा ते बावीस वय गटात ते हुल्ले हुल्ले करतात, पण त्यांचे माइंड शेवट तेवीस तारखेला कळेल तुम्हाला.
एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांच्या उमेदवारीमुळे निवडणुकीत आता आणखीन चुरस निर्माण झाली. त्यामुळे काँग्रेसला कुठेतरी मतविभाजनाचाही फटका या जागेवर बसणार आहे. तर इम्तियाज जलील यांनी धर्माचं राजकारण करणाऱ्यांना तुम्ही पुन्हा निवडून देणार आहात का असाही मतदारांना सवाल विचारला. त्यामुळे या निवडणुकीत chandrakant khaire आणि इम्तियाज जलील या दोघांमध्ये चांगल्याच आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाल्या.
पाणी न मिळाले की माणूस जितका अस्वस्थ असतो तेवढा तेवढी सगळी अस्वस्थता आता ह्या निवडणुकीमध्ये दिसायला लागलेली आहे, असं साधारण त्याचं एक ॲनालिसिस करता येणं शक्य आहे. दुसरा भाग, मतांचं विभाजन हे मोठ्या प्रमाणात दिसत आहे. ते हर्षवर्धन जाधवांच्या बाजूने आहे, ते झांबडांच्या बाजूने आहे, ते खैरेंच्या बाजूने आहे. म्हणजे एकूण जी ज्याला आपण बहुजन vanchitच्या टर्मिनॉलॉजीमध्ये हिंदू वोट बँक असं म्हणता येईल, तर ती सगळी वोट बँक डिवाइड होताना दिसते आहे, असं क्लिअर कट चित्र आत्ताच्या समोर ह्याच्यामध्ये तरी दिसत आहे.
या निवडणुकीत खरा सस्पेन्स निर्माण झाला तो हर्षवर्धन जाधव यांच्या उमेदवारीनं. सुरुवातीला काँग्रेसकडनं उमेदवारी मागितली, परंतु काँग्रेसनं नकार दिल्यानंतर हर्षवर्धन जाधवांनी अपक्ष फॉर्म भरला आणि chandrakant khaire यांना आणखीन एका आव्हानाचा सामना करावा लागणार आहे. त्यातच शांतिगिरी महाराज, अब्दुल सत्तार आणि काही मराठा संघटनांनी सुद्धा हर्षवर्धन जाधव यांना आपला जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे हर्षवर्धन यांचं पारडं जड झालंय.
जिल्ह्यातले लोक जे आहेत, सर्वसामान्य लोक जे आहेत, हे अशा पद्धतीच्या मॅनेज पॉलिटिक्सला आता बळी पडणार नाहीत. म्हणून ही सगळी मंडळी एकत्र होऊन आज माझ्याकडे न केवळ त्या ठिकाणी माझी स्वतःची मित्रमंडळी आहेत, पण मोठ्या प्रमाणावर या सगळ्या राजकीय पक्षांमधली जी मंडळी आहेत, उदाहरणार्थ चंद्रकांत खैरेंचे जे काही अपोनंट्स आहेत त्यांना वैतागलेले की नको बाबा आता हा माणूस, असे बरेचसे शिवसैनिक माझ्याबरोबर आहेत.
चौरंगी लढत आणि चारही उमेदवारांचं पारडं कोणत्या ना कोणत्या कारणानं जड आहे. त्यामुळे पहिली अशी निवडणूक आहे ज्यामध्ये निकालाचा अंदाज सांगणं भल्याभल्या विश्लेषकांनाही अडचणीचं ठरू लागलं. तेवीस तारखेला समजेल मतदार राजा कोणाच्या झोळीत दान टाकतोय. Datta Kanwate, T V nine Marathi, Aurangabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.